LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
आज या आंदोलनामध्ये ज्या ज्या लोकांनी मला सहकार्य केलं, कृष्णामाईप्रती आपली कृतज्ञता व आपली जबाबदारी म्हणून या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी या सगळ्या ह्याला खंबीर साथ दिली त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक कृष्णामाई पुत्र म्हणून आभार मानतो. खऱ्या अर्थानं पत्रकारांनी दिलेली साथ व या ठिकाणी पोलीस प्रशासनाने दिलेली साथ ही अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. महापालिका किती जरी विरोधी भूमिका घेत असली तरी आम्ही या ठिकाणी तटस्थ राहिलो आणि माझ्याबरोबर माझं कुटुंब, माझं शिवसेना प्रमुखांनी नेमलेलं सगळे पदाधिकाऱ्यांचं कुटुंब आणि या ठिकाणी सर्व भक्तजन जे कृष्णामाईला मानतात त्या सगळ्यांनी या ठिकाणी मला साथ दिली आणि त्यामुळेच हा विजय प्राप्त झाला. काही लोकांनी चुकीच्या बातम्या दिल्यात, मला आत्ता कळालं, परंतु त्यांनासुद्धा मी सांगतो की तुम्ही ह्या पूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करा. तुमच्याकडून कुठलीही गोष्ट लपणार नाही, कुठल्याही चुकीच्या हेतूने हे केलेलं नाही आहे, कोणताही राजकीय हेतू यामध्ये नाही आहे. तर मला या सगळ्या प्रक्रियेत ज्या ज्या लोकांनी साथ दिली पुन्हा एकदा मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.